नमस्कार. साई अक्षयच्या घरी आलेला असतो. साई अक्षयच्या घरी आल्यानंतर तो पार्वती आजीला म्हणतो, खरं तर तुमच्यासारखी आजी कोणालाच भेटू नये. एक नंबरच्या निर्लज्ज आहातच तुम्ही, पण तुम्ही काय वागता हे सुद्धा तुम्हाला कळत नाही. तेव्हा लगेच अक्षय मोठ्याने बोलतो, तू काय बोलतोयस कळतंय का? तू माझ्या घरात येऊन माझ्या आजीवरती आरोप करतोयस, जरा विचार कर तुझ्या वागण्याचा. त्यावेळेला लगेच साई बोलतो, पुरे अक्षय, मला काही विचार करायची गरज नाही, कारण मुळात मी चुकीचं वागतच नाही आहे. अक्षय, तुला कळत नाही, उलट तू काय वागतोयस ते. खरं तर मला तुझ्या या वागण्याची खूप लाज वाटते. अक्षय, मान्य आहे मी चुकलो, मी रमाला ओळखायला चुकलो, पण मला हे सर्व खेळावं लागलं तेव्हा कुठे तुझी खरी रमा तुझ्याजवळ पोचली. अक्षय, ती तुझी खरी रमा नव्हतीच, तर या पार्वती आजीने आणलेली माई होती, कारण त्यांना शिकलेली मुलगी ते तुमच्या घरात पाहिजे होती, म्हणूनच त्यांनी तुझं प्रेम बाजूला केलं. खरं तर मला या गोष्टीचं खूपच नवल वाटतं. पार्वती आजी एवढ्या खालच्या थराला कशा काय वागू शकतात हेच मला कळत नाही. पण प्रत्येक वेळेला मी शांत नाही ना बसू शकत. एकेकाला योग्य ती एकेकाची लायकी दाखवू शकतो आणि काही झालं तरीसुद्धा मी आता शांत बसणार नाही म्हणजे नाही. आणि आता तर विषयच संपला. आता तर मला कोणाशीही बोलायची इच्छाच राहिली नाही. त्यावेळेला पार्वती आजी खूपच चिडचिड करत असते आणि ती मोठ्याने बोलते, पुरे, आता तर मला बोलायचं वाटतच नाही. पण शेवटची एकच गोष्ट सांगते, ती म्हणजे मी काहीही केलेलं नाही. त्यावेळेला लगेच साई बोलतो, गप्प बसा, खरं तर मला तुमच्यावरती हात उचलावासा वाटतोय. खरं सांगायचं तर मला तुमच्याशी बोलायची इच्छाच आहे. खरं तर तुम्ही जे काही वागताय ते जरी तुम्हाला कळत नसलं तरीसुद्धा मला कळतंय ना, मला समजतंय, पण काय करावं तेच कळत नाही. तुमच्यासारख्या बाईला कसा धडा शिकवावा तेच समजत नाही. पण मी मात्र शांत नाही बसणार, मी मात्र एकेकाला त्याची योग्य ती लायकी दाखवेनच. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, काय करणार आहेस रे, आणि मुळात पुरावा काय? त्यावेळेला रमा बोलते, पुरावा? पुरावा तुमच्या हातात द्यायचाच नाही पार्वती आजी. खरं तर मला तुमची कीव येते, कीव. ज्या सुनेने तुमच्या घरासाठी काय काय केलं, स्वतःच्या जीवाचा सुद्धा विचार केला नाही, त्या नात सुनेला तुम्ही अलगद बाजूला करून शिकलेली मुलगी या घरात आणण्याचा प्रयत्न करत होतात. पण स्वतःच्या मनाला विचारा, तुम्ही जे काही वागत होतात ते योग्य होतं का?
खरं सांगायचं तर तुमचं वागणंच चुकलं. मला तर तुमच्या या वागण्याची खूप कीव येते, कीव. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, हो केलं मी, मला जे करायचं होतं ते केलं मी, पण एक गोष्ट मात्र नक्की, तुम्ही जे वागत होता ते चुकीचं नाही का? खरं सांगायचं तर जरा तरी विचार करायचा ना. आणि मला तर तुमच्याकडून ही अपेक्षाच नाही. पार्वती आजी, मला तुमच्या या वागण्याचा खूप त्रास व्हायला लागलाय. तेव्हा पार्वती आजी खूपच चिडचिड करत असते. त्यावेळेला पार्वती आजी बोलते, बस, माझ्यावरती आरोप करायचे नाहीत. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, बस कर आजी, अगं एवढ्या खालच्या थराला उतरलीस तू, मुळात तुला असं वागताना काहीच कसं वाटलं नाही? मला तर तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. खरं सांगायचं तर मला तुझ्याशी या विषयावर बोलायचंच नाही आहे. तेव्हा मात्र पार्वती आजी खूपच चिडचिड करत असते आणि पार्वती आजीला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला पार्वती आजी बोलते, खरं सांगायचं तर आता मला सगळाच विषय संपवायचा आहे आणि तेही लवकरात लवकर, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा पार्वती आजी खूपच चिडचिड करत असते आणि ती मोठ्याने बोलते, पुरे, आता तर मी शांत बसूच शकत नाही. त्यावेळेला लगेच पार्वती आजी चिडचिड करत असते आणि ती अक्षयला बोलते, अक्षय तुझा माझ्यावरती विश्वास आहे की या रमावरती? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, मला खरं तर कळतच नाही की कोणावरती विश्वास ठेवावा तो, पण विश्वास जर का म्हणत असशील तर माझा खरा विश्वास फक्त आणि फक्त रमावरतीच आहे आणि रमावरतीच राहणार, बाकी कोणावरती नाही. तेव्हा लगेच अक्षय खूपच चिडलेला असतो. अक्षयला खूपच राग आलेला असतो. अक्षय मोठ्याने बोलतो, काही झालं तरी सुद्धा मी शांत बसूच शकत नाही. त्यावेळेला लगेच रमा बोलते, पार्वती आजी तुम्हाला जसं पाहिजे तसं प्रत्येक वेळेला होणारच नाही. तुम्ही जे पाहिजे ना ते करायला बघता, पण तुम्हाला काय वाटलं तुम्ही काहीही केलं तरी ही रमा सहन करेल? तुम्हाला प्रत्येक वेळेला ही रमा पुरून उरले तरीसुद्धा तुम्ही माझ्या वाटेला जाताच आहात. असं का वागताय तुम्ही? मुळात असं वागून काय मिळतंय तुम्हाला? त्यावेळेला लगेच मोठ्यानी पार्वती आजी बोलते, पुरे रमा, खरं तर मला नातसून म्हणून तू कधीच पसंत नव्हतीस. तेव्हा लगेच रमा बोलते, का तुमचा कसला प्रश्न आला? आणि खरं सांगायचं तर यांचं माझ्यावरती प्रेम आहे, त्यामुळे तुम्हाला या गोष्टीमध्ये पडायची गरजच नाही.
त्यावेळेला लगेच पार्वती आजी रमाला बोलते, पुरे कर, अक्षय माझा नातू आहे. त्यावेळेला अक्षय बोलतो, मी जरी तुझा नातू असला तरीसुद्धा एक गोष्ट लक्षात ठेव, रमा आणि माझ्यामध्ये नाही पडायचं. मी तुला प्रत्येक वेळेला सांगितलंय, रमाने खूप काही सहन केलंय. आधी त्या रेवाला आमच्या डोक्यावर आणून बसवलं आणि आता हिला कशाला त्या माहीला वगैरे आणायला पाहिजे होतं. आणि पार्वती आजी, तू सुधारलेली नाहीसच तर तू मुद्दाम अजून नाटकं करतेस. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, अरे अक्षय, तू का समजून घेत नाहीस? मी तुझ्या भल्याचाच विचार केलाय. त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, खरं सांगायचं तर माझ्या भल्याचा विचार करायची तुला गरज नाही, तू तुझं भलं कशात आहे ना ते बघ. मुळात आता एक गोष्ट लक्षात ठेव, माझ्या वाटेला जाऊ नकोस आणि मला तर आता तुझ्याशी बोलायचीच इच्छा नाही. त्यावेळेला साई बोलतो, काय चाललंय तुमचं, तुम्हालाच कळत नाही का? अहो आजी, रमासारखी सून मिळायला भाग्य लागतं आणि ते तुमचं भाग्य आहे, पण तुम्ही तर तिला घराबाहेर काढायला बघताय. अहो त्या पोरीच्या मनात तर सारखा आणि सारखा तुमचाच विचार असतो. खरं सांगायचं तर तुमच्या घराचाच विचार करत असते ती, पण तुम्ही मात्र तिला मानस देत नाहीत. असं का वागता? असं वागून तुम्हाला काय मिळतं देव जाणे. तेव्हा मात्र पार्वती आजी खूपच चिडचिड करत असते. पार्वती आजी मोठ्याने बोलते, काही झालं तरीसुद्धा मी एक गोष्ट मात्र कायम लक्षात ठेवीन, ती म्हणजे मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही आणि साई तुला तर मी सोडणारच नाही. त्यावेळेला साई बोलतो, एक मिनिट, असल्या फुसक्या धमक्यांना मी अजिबात घाबरत नाही आणि तुम्हाला ज्या काही फुशारक्या मारायच्या आहेत ना त्या मारा, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, या रमाच्या पाठीशी ठामपणे उभा तिचा मित्र आहे म्हणजेच मी. त्यावेळेला मात्र पूर्ण चांगलीच बोलती पार्वती आजीची बंद झालेली असते. पार्वती आजी काहीच बोलत नाही. त्यावेळेला अक्षय बोलतो, खरंच मला तुझ्या वागण्याची कीव येते, कीव. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर पार्वती आजी रमाला मनापासून स्वीकारेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.